कविता आहे पाऊस.
आपला संतोष आळंदकर एवढा दर्जेदार कवी माणूस अन्याय झाला का नाही त्या माणसाचा? असं होतं.
पाहून घनश्यामल नभाला भाळते माती, पाहून घनश्यामल नभाला भाळते माती, पाऊस रुसतो अन जीवाला जाळते माती.
क्या बात है!
रेकॉर्ड केली का?
पाहून घनश्यामल नभाला भाळते माती, पाऊस रुसतो अन जीवाला जाळते माती. बहरात पीक येता उठतात आनंद लहरी, बहरात पीक येता उठतात आनंद लहरी, पाऊस पसार होतो अन आसू ढाळते माती.
क्या बात है!
पाऊस पसार होतो अन आसू ढाळते माती. कोरड्या उसासाने जिथे फुलारतो वसंत, कोरड्या उसासाने जिथे फुलारतो वसंत, पाऊस हंगामात निखारा निहाळते माती, पाऊस रुसतो आणि जीवाला जाळते माती. हे टपोरे थेंब केवढे रानात वळीव सांडतो, हे टपोरे थेंब केवढे वळीव रानात सांडतो, पाऊस गंधल्या सरींनी प्राणात माळते माती, पाऊस रुसतो आणि जीवाला जाळते माती. ग्रीष्मातल्या उन्हाचा दाह सोसल्यावरी, ग्रीष्मातल्या उन्हाचा दाह सोसल्यावरी, पाऊस पेरतो श्वास बीज अंकुरते माती, पाऊस पेरतो श्वास बीज अंकुरते माती. धन्यवाद.